नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ छोटासा पण खूप मस्त होणार आहे. आम्ही आज नवीन काम सुरू केलेले आहे, त्या संदर्भातच मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर हे बघा, अशा माळा ओवण्याचे काम आपण सुरू केलेले आहे. तर ह्या माळा आम्ही तयार करून ठेवलेल्या आहेत अशा रीतीने. आता हे बघा, इथं आम्ही सुरुवात केलेली आहे माळा ओवण्यासाठी. तर माळा ओवण्यासाठी त्यांनी आम्हाला हे मटेरियल दिलेले आहे, जसे की व्हाईट फूल आहेत, 3 कलरची फुले आहेत, जी की प्लास्टिकची आहेत, व्हाईट फुलं आहेत, असे सगळी मिळून दोरा, सुई हे सर्व त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आता ते घेऊन आम्ही हार ओवायला सुरुवात करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी आणि माझी मिसेस हार ओवण्यास सुरुवात केली होती आणि शिवमची देखील मदत मध्ये मध्ये चालूच होती. कधी हे घे, कधी ते घे, असं सुरूच होतं. अशा पद्धतीने आम्ही हार ओवायला सुरुवात केलेली होती. साधारणतः 10 ते 12 हार आम्ही ओवणार आहोत. तर हे बघा, अशा रीतीने हार ओवायचे काम चालू आहे. हार ओवण्यासाठी प्लास्टिकची फुलं, 3 कलरची फुलं, घंटी, व्हाईट कलरची फुलं आणि मध्ये मणी मणी लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला हे सर्व मटेरियल दिलेले आहे. इथे आता मी हार ओवण्यास सुरुवात केलेली आहे. फार वेळ घेतला पण छान हार तयार करणार आहे. तर हे बघा, अशा रीतीने आता आपली सुरुवात झालेली आहे. मिसेसने माझी सुरुवात केलेली आहे. हे बघा, तिथे तेवढं दिसत आहे की तिने किती ववलेलं आहे. तर हे बघा, इथं आता शिवम देखील ववायला सुरुवात केलेली आहे. तो देखील बघून बघून करतच होता. तर आम्ही देखील आता हार ववतोय. तिघजण आम्ही हार ववत आहोत. तर हार ववताना काय काय मज्जा आली ते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे. कधी वेगळे फुलं गुंतवली तर कधी काहीच झालं, परंतु सर्वांना मागे टाकत आम्ही हार कंप्लीट करण्याच्या दृष्टीने हार ववायची प्रॅक्टिस सतत सुरूच ठेवली. तर हे बघा, आता आम्ही इथे हार ववताना शिवम कसा मध्ये मध्ये घेतोय, ती देखील घेते आहे. तर हे तर आम्ही हार ववण्याचे काम चालूच ठेवलेले आहे. तर हे बघा, अशा रीतीने काम करत मध्ये मध्ये शिवमला देखील मला सांगायला लागत होतं की हात नको घालू, हे नको घेऊ, ते नको घेऊ. पण त्याचं सुरू होतं की हा हे पण घ्यायचा, ते पण घ्यायचा. त्याला जे वाटतंय ते तो करत होता त्या पद्धतीने. हे बघा, इथं एक मी आता घंटी ववलेली आहे. खालच्या कंठ्या ज्या असतात त्या आता आम्ही ववून घेत आहे. तर ही कंठी मी ववत आहे.
तर हे बघा, अशा रीतीने ही कंठी तयार झालेली आहे. आता ही त्या अशाच आपल्याला 3 कंठ्या खाली तयार करायच्या आहेत आणि वरतून मग पूर्ण एक माळ ववायची आहे. तर हे बघा, आता अशा रीतीने हे एक झालेली कंठी, अगोदर 2 केल्या होत्या, अशा 3 कंठीच मी तयार करून घेतलेल्या आहेत. इथं कट करून घेतो मी आणि ही कंठी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. तर हे बघा, अशा रीतीने आता आपला हार तयार होणारच आहे. मी आता सुरुवात केलेली होती. इथं माझा हार होऊनच हार इथपर्यंत आलेला आहे. तर हे बघा, अशा रीतीने हा हार तयार झालेला आहे. तर हा तयार हार कसा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर हे बघा, अशा रीतीने हा कंठी तयार करण्याचं छोटंसं काम आम्ही सुरू केलेलं आहे.
आणि असा हार तयार केलेला आहे.
त्याच्याबरोबर हे सर्व मटेरियल त्यांनी आम्हाला दिलं होतं आणि हा मी तयार केलेली कंठी माळ कशी वाटली ते नक्की सांगा.
हे बघा, एक पूर्ण झालेलं आहे आणि असं दिसत आहे.
हे सगळे डेकोरेशनमध्ये वापरले जातात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तयार झाल्यानंतर ना बघा असे दिसतात हे माळा. तर ह्या माळा आम्ही आता त्यांना देणार आहेत. अशा आम्ही तयार केलेल्या आहेत माळा. ते बघा, तयार झालेल्या माळा तुम्हाला पूर्ण पुन्हा एकदा दाखवतो. हे बघा, अशा कपाटाला अडकून ठेवल्या होत्या आम्ही. हे बघा, अशा रीतीने माळा तयार झालेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील असं छोटं मोठं काम घरामध्ये चालू करू शकता. ही छोटीशी एक बिझनेस आयडिया देखील होती, ती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.